नमस्कार. बघा, मी जाते बिजासनी देवीला.
नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. बघा, नवरीसोबत मीच गेली होती.
हे पण चला माझ्यासोबत, देवीला जातोय आम्ही.
नवरीसोबत गेली होती तर नवरीसोबत जाताना त्यांची देवी कुलस्वामिनी, तिच्या दर्शनाला गेलो आम्ही. बघा, कुलस्वामिनी बिजासनी माता. नवरदेव नवरी, त्यांचे बहीण पाहुणे आणि मी गेलो. बघा, देवीला पोचलो. शेंदवा घाटात देवी ही बिजासनी माता, कुलस्वामिनी बिजासनी माता. बघा, इथे आम्ही ओटी घेतली. सगळे दुकानं बघा, ओटीची दुकानं आहे. कुंकू होता, प्रसाद होता, पेढे घेतले, प्रसाद घेतला, ओटी घेतली. नैवेद्याचे ताट घेतले आम्ही प्रसादाचे. बघा किती स्टॉल आहे इकडे, प्रसादाचे स्टॉल आहे. घाटात आहे ही देवी. आणि आम्ही निघालो दर्शनासाठी, देवीच्या दर्शनाला. हे मंदिर आहे बघा, कुलस्वामिनी मातेचं मंदिर आहे. खूप मोठा परिसर आहे. इथे जाऊळ द्यायला पण येतात, बाळाचे जाऊळ देतात. सर्व मंदिर आहे आजूबाजूला. घाटामध्ये ही देवी. सर्व देवांचे दर्शन घेतले. कुल कुलस्वामिनी बिजासनी माता की जय. बघा, ओटीचं ताट तयार केलं. साडी, चोळी, नारळ, पेढे आणि चुडा चढवला देवीला. नवरदेव नवरीचा काकण चुडा सगळं घेऊन आम्ही मंदिरात दर्शनाला गेलो. बघा देवीचा शेर, माका शेर पीला पीला है. बघा, शेर उभाच असतो पाऱ्यासाठी देवीच्या मंदिरात. खूप नवरदेव नवरी आलेले होते दुसरे पण. खूप मोठी तीथ होती लग्नाची. या तिथीला खूप लग्न झाले होते म्हणून सगळे नवरदेव नवरी आलेले होते तिथे दर्शनासाठी. आम्ही आम्ही पण नवरदेव नवरीला घेऊन गेलो होतो दर्शनाला.
बघा माझ्या नशिबात होतं, दुसऱ्या दिवशी पण माझं दर्शन झालं दोन वेळा. पहिल्या दिवशी नवरीसोबत येऊन गेली, दुसऱ्या दिवशी परत सिहोरला जाताना दर्शन झालं. बघा नशीब लागतं ते पण दर्शनासाठी. माझ्या नशिबात होतं, देवी माता दोन वेळा दर्शन दिले तू मला. खूप छान वाटलं. अचानक अचानक दर्शन झाले मला. देवीचं बोलवणं झालं ना, कोणीच रोखू शकत नाही. नंतर आम्ही रिटर्नच्या प्रवासाला लागलो. दर्शन झालं, रिटर्न निघालो. खूप छान प्रवास झाला आमचा. पुढे आम्ही एका बघा हॉटेलवर थांबलो.
बघा, कुलस्वामिनीचं दर्शन छान झालं आमचं आणि इथे आलो आम्ही, हॉटेलवर आलो.
साईप्रसाद दत्तप्रसाद हॉटेल होतं. खूप छान शेवभाजी भेटली इथे आम्हाला.
हॉटेल हे बघा, तुम्हाला दाखवते मी.
पोटभर जेवण केलं आणि परतीच्या प्रवासाला निघालो.
मी हॉटेलवर जेवायला थांबलो. खूप छान शेवभाजी होती इथे.
तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.
बघा.
बाय.